गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुकृपा ही केवलम. गुरुकृपेशिवाय कोणतीच गोष्ट अध्यात्मातली प्रगती शक्यच नाहीये. आणि म्हणून गुरुकृपा ही केवलम. पण मग अशा गुरुची पूजा किंवा अशा गुरुची कृपा कशी प्राप्त करावी? भौतिक गुरु, भौतिक गुरुची सेवा भौतिक मार्गानेच होते. म्हणजे जेव्हा आपले सद्गुरू सशरीर आपल्या समोर उपलब्ध असतात तेव्हा आपण त्यांची जी काही सेवा करतो ती भौतिक रूपाने करतो. त्यांना नमस्कार करणे, चरणवंदन करणे, हळदी कुंकुम त्यांच्या चरणांवर टाकून त्यांचं पाद्यपूजन करणे, त्यांना हार अर्पण करणे, पुष्पहार अर्पण करणे, त्यांच्या भौतिक चरितार्थासाठी त्यांना यथाशक्ती दान आणि दक्षिणा अर्पण करणे, त्यांचा सन्मान करणे, त्यांना शारीरिक त्रास होणार नाही याची सर्वतोपरी दक्षता घेणे. भौतिक गुरु आपल्या समोर उपलब्ध असताना, आपल्या सोबत असताना त्यांची सेवा आपण भौतिक मार्गानेच केली पाहिजे. पण पण जेव्हा हे शक्य नाही की प्रत्येक वेळा तुमचे सद्गुरू भौतिक रूपानेच तुमच्या समोर उपलब्ध असतील, जशी की ही आत्ताची वेळ आहे आपली, आपले सद्गुरू आता आपल्या सोबत आहेत का भौतिक रूपाने? नाही. मग अशा वेळे गुरु मानस पूजा करून आपण गुरुला संतुष्ट केलं पाहिजे. आपल्या मन चक्षु पुढे सद्गुरु मूर्तीला प्रकट करून त्या सद्गुरूची मनोभावे सेवा केली पाहिजे. इथं काहीच लागत नाही, मनानेच गुरु मानस पूजा किंवा शिव मानस पूजा हे सगळं मनानेच आपण करतो. इथं काही आपल्याला हळदी कुंकू लागत नाही, हार तुरे लागत नाही, पेढे लागत नाहीत. सगळं काही आपण कृती करतो ती मनाने करतो. याला म्हणतात गुरु मानस पूजा. आणि ही भौतिक पूजेपेक्षा अनंत पटीने फळ देणारी पूजा आहे.
भौतिक पूजा म्हणजे भौतिक पूजेला महत्वच नाही का? निश्चितच, जोपर्यंत आपले सद्गुरू शरीरधारी आहेत, जोपर्यंत आपले सद्गुरू शरीरात आहेत, तोपर्यंत आपण आपल्या सद्गुरूची या भौतिक शरीरानेच सेवा केली पाहिजे. पण प्रत्येक वेळी प्रॅक्टिकली ते शक्य नसतं. त्यावेळेस त्यावेळी गुरु मानस पूजा आणि गुरु मानस पूजा करून, मनाने आपल्या सद्गुरूची पूजा करून आपण दररोज सद्गुरूला संतुष्ट केलं पाहिजे आणि आपल्या सद्गुरूची कृपा आकर्षित केली पाहिजे. म्हणजे साधना, सेवा आणि सत्संग हा जो चैतन्याचा मार्ग आहे, ह्या जो ही जी गुरु मानस पूजा आहे, हा गुरु कृपेला आकर्षित करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. गुरुची कृपा, गुरु सेवा सेवेनेच सेवेनेच संतुष्ट होतात. भक्ती जेव्हा सद्गुरू आपले भौतिक रूपात आपल्या समोर असतील तेव्हा भौतिक रूपाने, शारीरिक रूपाने त्यांची सेवा करा. जेव्हा भौतिक रूपाने, शरीर रूपाने सद्गुरू आपल्या समोर नसतील त्यावेळेस मानसिक रूपाने साधना, सेवा, सत्संगाच्या माध्यमातून सद्गुरूची सेवा करा. गुरु कृपा ही केवलम. आणि या गुरुकृपेने आपण आपल्या भौतिक जीवनात, आपल्या मानसिक जीवनात आणि आपल्या आध्यात्मिक जीवनात रिव्होल्युशन म्हणजे क्रांती, ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे बदल घडवून आणू शकतो. आपल्या जीवनाचे जे लक्ष आहेत, भौतिक जीवनात समृद्धी हवी, मानसिक जीवनात शांतता हवी आणि आध्यात्मिक जीवनात परम आनंद हवा. या चारही मुक्तींच्या प्राप्तीसाठी गुरु कृपा ही केवलम, गुरु कृपा ही केवलम. आणि अशी सद्गुरु सेवा दररोज आपल्या हातून घडली पाहिजे, दररोज आपल्या हातून घडली पाहिजे. तुम्ही बारा ज्योतिर्लिंग ऐकलेले आहेत आणि काही काही लोक संकल्प करतात एका महिन्यात मी बारा ज्योतिर्लिंगांना भेटेल आणि मग ह्याशी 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 करत ह्या ज्योतिर्लिंगात घाई घाई दोन दोन तीन तीन तास रांगेत उभं राहून दर्शन घ्या, मग दुसरीकडे जा ट्रॅव्हलिंग करून, मग कोणी विमानाने प्रवास करतं, कोणी रेल्वेने प्रवास करतं, कोणी पायी पायी जातं, ज्याला जसं शक्य असेल तसं. बारा ज्योतिर्लिंग. पण तुम्हाला माहित आहे का, एक तेरावं ज्योतिर्लिंग आहे आणि ते म्हणजेच आपलं आत्मस्वरूपाचं ज्योतिर्लिंग. जो आत्मपूजा करतो, जो आत्मपूजा करतो, जो डोळे बंद केल्यानंतर जी ज्योती स्वरूप अंधारातला जो प्रकाश दिसतो, त्या अंधारातल्या प्रकाशाची जो पूजा करतो तोच खरा खरा शिवो हम शिवोहम, आनंदोहम आनंदोहम, नित्योहम याची अनुभूती घेतो. मी शिव आहे, मी आनंद स्वरूप आहे, मी नित्य आहे, याची अनुभूती फक्त आणि फक्त या आत्मलिंगाची पूजा केली म्हणजे आपल्या आत्मस्वरूपाची पूजा केली म्हणजेच सोहम भाव प्रकट झाला. तो मीच आहे. शिवोहम शिवोहम, आनंदोहम, मी आनंद स्वरूप आहे. नित्योहम, मी नित्य स्वरूप आहे. मुक्तोहम, मी कायम मुक्त आहे, मी कुठल्याही बंधनात अडकलेलो नाही. आणि या भावाने या आत्मलिंगाची पूजा करणे म्हणजेच आत्मपूजा. आणि ह्या आत्मलिंगाची आत्मपूजा केल्यानेच आपले सद्गुरुराय संतुष्ट होतात. आपल्या सद्गुरुरायांची कृपा टॅप करण्याचं म्हणजे आकर्षून घेण्याचं हे साधन आहे. ही साधना दिवसभर चराचरात परमेश्वर आहे, गण गण गणात बोते, सबका मालिक एक हा भाव ठेवून सेवा करावी. आणि रात्री झोपायच्या आधी सद्ग्रंथांचं वाचन करून सत्संग करून घ्यावा. यालाच मी म्हणतो साधना, सेवा, सत्संग, चैतन्याचा मार्ग हाच आत्मप्राप्तीचा सर्वोत्तम मार्ग आहे. पण पण मनातले विकार, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमाद आपल्याला या आत्मपूजेपासून वंचित ठेवतात. जो साधक निश्चयाने श्रद्धा आणि सबुरी ठेवून माझ्या या शब्दांवर विश्वास ठेवतो आणि विश्वास ठेवून गुरु परंपरेने प्राप्त झालेल्या मार्गावर म्हणजे या चैतन्याच्या मार्गावर चालण्याची शपथ घेतो स्वतःची स्वतःशीच, तो हळू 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 या विकारांपासून निवृत्त होतो, नकारात्मकतेचा त्याग होतो, सकारात्मकता अंगी बाणायला लागते. सकारात्मकता म्हणजे दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंद. जो इमानदारीने स्वतःच्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून इमानदारीने प्रामाणिकपणे या चैतन्याच्या मार्गावर चालतो तो शेवटी स्वतःच्या आत्मस्वरूपाला प्राप्त होतो. आणि यालाच म्हणतात सद्गुरु कृपेचं इष्ट फळ. त्यालाच सद्गुरु कृपेचं इष्ट फळ प्राप्त होतो जो या चैतन्याच्या मार्गावर निष्ठेने चालतो. ही निष्ठा तुम्हाला सर्वांना प्राप्त व्हावी या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.